नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमत येथे नगर रचनाकार अधिकारी प्रतीक भोसले यांचा सत्कार. आज इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज वसमतच्या वतीनं परभणी येथे नव्याने रुजू झालेले नगर रचनाकार अधिकारी प्रतीक दत्तराव भोसले यांचा भव्य सत्कार करण्यात आला. अविरत परिश्रम घेऊन अत्यंत कमी वयामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी सुरेश धोत्रे, भटके विमुक्त प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग शहर अध्यक्ष भीमराव सरकटे, कार्याध्यक्ष सामाजिक न्याय विभाग संघरत्न इंगोले, शहर कार्याध्यक्ष नम्मूभाई, सामाजिक न्याय शहर उपाध्यक्ष रविराज डोळसे, यशवंत थोरात, विद्यार्थी शहराध्यक्ष नितीन जोगदंड, आकाश दातार, रिपब्लिकन युवासेना हिंगोली जिल्हा महासचिव सुभाष इंगोले, विनोद चव्हाण, आविष्कार मनोहरे, पवन वाघमारे, राहुल दुधमल, साजिद भैया, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते, संस्थेचे सचिव तथा जवळा बाजार मार्केट कमिटी संचालिका सौ प्रतिभा मानवते, महात्मा फुले महामंडळ नांदेडचे जिल्हा व्यवस्थापक दत्ता गायकवाड, दत्ता भोसले, माया भोसले आदी उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.